हाय, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सर्व? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर मी पण बिलकुल ठीक आहे. तर बघू शकता, मी आले गावाकडं आता. आणि ही मगा माझी भाची, भाची बघा काकाला बसली माझ्या. आणि आता आम्ही चाललो, कुठं चाललो तुम्हाला तर बघायचं का आम्ही कुठं चाललो? तर आम्ही चाललो शेतात. आम्ही काय काढायला चाललो सांग बरं बाळा. हाय कर, हाय कर सगळ्यांना. आम्ही चाललो रानात खुरपायला. बघू शकता, आम्ही आलो रानात आता खुरपं घेऊन खुरपायला. तर आता आमची ही पिवडी बी खुरपिणार आहे. तिकडं बघा, आई बी आली, सगळे आले, सगळ्याचा गोंधळ चालू आहे. बघू शकता कसं हिरवं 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 झालंय रानात. तुमच्या इकडं झालंय का? कमेंट करा, नक्की सांगा. तिकडं लांब बघू शकता, तिकडं तिकडं लांब तिकडं आजी बी खुरपायला लागली. त्या वहिनीच्या पुढं आजी बी खुरपायला लागली. आणि ही पिवडी बघा कसं बघायला लागली. हा, इकडं बघ. हॅलो, हाय म्हणा, हाय. हात हात असं कर, हाय हाय. कशी वाटायली आत भाचीची जोडी? कमेंट करून नक्की सांगा. प प बघा, नग म्हण, प प नग म्हण. आता बघा कस करते आमची पिवडी. हां हां, कर की. तर भावा आणि बहिणींनो, आता आम्ही आलेलो आहेत रानात, खुरपायला आलेलो आहेत. तुम्हाला दाखवते आमची केस सोयाबीन. नाही गेले वेळेस दाखवली अशीच. बघा बघा, मस्त दिसायली, मस्त अशी वापली, भारी भारी वाटायला लागली मस्त रानात. इथं बाबळीच्या झाडाखाली उभारली, बघू शकता. आणि आबाळ बिबाळ आले, गरमी बिरमी होईली. तर आता मी जाते आजीकड. काय सोयाबीन अशी का ग वापली?
म्हाताऱ्यानं खत हलका आणलाय काय की.
तण बी नाही लय झालं यंदा, नाही झालंय वाटतं.
होतं काय इथून इतके खुरपीला आता मग तर हाय.
बाई, सोयाबीनीचं चांगले वाटुळ झालं की ग.
खत हलका लागला काय की ग. अगदी हलकं लागलं काय नाही.
काहीतरी कमी पडलंय ह्याला पण.
होय की बा, ते म्हाताऱ्याला माहितीच नव्हतं ग.
थोबड गेला असतं म्हणजे बरं.
नुसता एकच कटा आणला.
मग लांब हो की तिकडं.
यंदा
किती झालंय आहे खुरपायचं?
हलका लागला खत, त्याच्यामुळं तसं झालं.
बाय, तुला चप्पल आणायचं होता, मी आणते आंब्याला गेल्यावर. आहो हाय तवर जायच्या आधी आणून देते.
दवाखान्यात कुणाला नेलं होतं?
पोराला, दादाला नेलं तर दुखायला होतं त्याचं.
अशा कुठे गेला?
ती गेलाय जरा, त्याला मोबाईल घ्यायचाय म्हणून गेला ती.
तुझ्या नावावर कशाला द्यायला?
माझ्या नावावर नाही, तिच्या मित्राच्या नावावर घ्यायला आता ती. हा, तेच त्याला भेटला चान्स. आता आमची सोयाबीन कशी आली बाबा, लयच भारी आली बाबा. पाहुणा रावळा आला तर पीठ नाही.
काय सांगता येतं, एखाद्या वेळेस लई बऱ्या होतंय माणसाला, कुणी ना कुणी न कुठलं ना कुठलं फिटनेस.
कडकडनीच लय गवत झालंय हा.
काय आणलंय खुरपी ताणी तिकडून. ऊन लागतो रो माझ्या राजाला.
लय ऊन लागायलंय, काय शेतकऱ्याची बेजारी. पाऊस पडायला लागलाय अलीकडे, पाऊस पडायला लागलाय. उन्हात काम करायला आले. एसीची सवय लागली होती मला, आता काय नाही, उन्हात काम करावं लागायलंय. बघा आता खुरपाय लागले मी आईसोबत रानात. तिकडं ती पिवळी बी खुरपाय लागली. कसं काढावं लागतं. संध्याकाळी जेवाय काय बनवायचंय? काय जेवाय काय बनवणार आहे संध्याकाळी म्हणलं?
काय बनव?
काय तर बनवा आता, मी आले लय दिवसानं. काय बनवते? हा? मला गुलाबजामुन लय खाऊ वाटायले तर लय दिवस झालं घरी, मला जायच्या आधी गुलाबजामुन खायचे.
संध्याकाळी कुठले आता, उद्या सकाळी.
काय बोलू नको. अवघडच आहे बाईचं.
तसं माहिती इथं कुणी हागूट केलं.
ए, आता काय करा?
झालं का ग इकडं राहिले? हो.
सगळं हेच आहे बघ इकडं.
बरं चल, कुठं जायचंय आता?
आई तशीच करते या. मी रानातलं काम करून घरी आलेले आहे, घरामध्ये आलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल शेतातला तर नक्की लाईक शेअर नक्की करा आणि कमेंट पण करा. तर बरेच लोक आहेत की मला म्हणाले तुला कामावरून का काढलं, तर त्या टॉपिकवर मी व्हिडिओ नक्की बनवणार आहे. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, तुम्हाला त्या प्रश्नाचं नक्की उत्तर दिलं जाईल. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा, हा बी करा आणि नेक्स्ट येणारा पण करा. चला बाय.